नमस्कार भाऊ, आपलं आमच्या चॅनलला स्वागत आहे. भाऊ, आपण या विधानसभा निवडणूक 2024च्या मनसेकडून आपण संभावित उमेदवार आहात. तुम्ही काय सांगाल, तुम्हाला कसं वाटतंय?
सर्वात प्रथम जय महाराष्ट्र. तुषार गिऱ्हे, nagpur शहर उपाध्यक्ष. मागे साहेबांनी nagpurला 1 ते 1.5 महिन्यापहिले निरीक्षकांना पाठवलं होतं. त्यानंतर मागच्या महिन्यामध्ये 27-28 तारखेला साहेबांची पुन्हा अमरावतीला मीटिंग झाली. त्या विषयावरती निरीक्षकांसोबत चर्चा झाली. त्यावेळेस माझं संभावित उमेदवार म्हणून साहेबांनी नाव घोषित केलेलं आहे सध्या. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटते की साहेब nagpur जिल्ह्याच्या 12 विधानसभापैकी जास्तीत जास्त विधानसभा लढवेल असं आम्हाला एक वाटते.
भाऊ, तुम्ही या आधी मनसेमध्ये जेव्हा तुम्ही प्रवेश केला त्याआधी तुम्ही कुठल्या पक्षात होते आणि मनसेमध्ये येण्यामागचं आपलं काय कारण?
नाही, मी कुठल्या पक्षामध्ये नव्हतो. मी साहेबांचे विचार पाहिले, साहेबांची विचारश्रेणी पाहिली, महाराष्ट्रीयन लोकांकरता साहेब जे लढा देत आहे ते पाहिलं, त्याच्यामुळे मी मनसे हा पक्ष जॉईन केला.
भाऊ, तुम्ही काय सांगाल की तुम्ही जेव्हा निवडणुकीसाठी आता तुम्ही संभावित उमेदवार आहात, रणांगणात तुमची येण्याची पूर्ण तयारी आहे, तुम्ही असे कुठले खास मुद्दे घेऊन तुम्ही रणांगणात येणार?
रणांगणामध्ये मी येण्याचं खास कारण असं आहे की रोजगाराचा प्रश्न आहे, महिलांना रोजगार, शिक्षणाचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर महागाईचा प्रश्न आहे, बरेच काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत जनतेसमोर. जे आताची सरकार लाडली बहीण योजना वापरून दिशाभूल महिलांची करत आहे, तसेच जे रोडचे कामं आहे, इलेक्ट्रिकचे बिलं जे वाढवलेले आहे, पाण्याचे युनिट दर जे वाढवलेले आहे, ग्रामीण क्षेत्रामध्ये 20 रुपये 90 पैसे युनिट दर आणि शहरामध्ये OCW महानगरपालिकेअंतर्गत 8 रुपये 90 पैसे युनिट दर, याच्यामागे आम्ही गुलाबराव पाटील यांनासुद्धा निवेदन दिलं, तसंच फडणवीस साहेब यांनासुद्धा निवेदन दिलं. आणि आमचा लढा हा लोकांचे जे प्रश्न आहे, हा प्रश्न लोकांचे यांना कुठेतरी यांचे प्रश्न चं निराकरण झालं पाहिजे आणि हे जे महागाई वाढलेली आहे ही कमी झाली पाहिजे. याच्या मागचा आमचा खरा उद्देश आहे की महाराष्ट्र हा साहेबांनी म्हटलेला आहे की आपल्याला एकदा तुम्ही राजसाहेबांना एक चान्स द्या मनसेला, साहेब हा महाराष्ट्र एक सुतासारखं तुम्हाला सरळ करून दाखवते.
भाऊ, आपण नेहमी सगळेजण बघतात की जनता पाहतात, नेहमी प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळेस महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, यांच्यामध्ये टीका टिप्पणी नेहमी होत राहते, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
आताचं जे राजकारण आहे हे एकदम गलिच्छ राजकारण झालेलं आहे. इतकं गलिच्छ राजकारण झालेलं आहे की बिहारमध्ये जे मारामाऱ्या होत आहे, मर्डर होत आहे, तेच प्रकार, तोच पॅटर्न आता सुद्धा हे आपल्या महाराष्ट्रात येणार आहे. कोण कोणाला होट देते, कोण कोणाला होट, कोण मंत्री येते, कोण मुख्यमंत्री बनते, 2 दिवसाचे मुख्यमंत्री, 1 दिवसाचे मुख्यमंत्री, हा का प्रकार चालला. लोकांना समजत नाही की आपण होट कोणाला दिलेला आहे. राजकारणापासून लोक आता अलिप्त व्हायला चाललेले आहे. तुम्ही बघितलं असेल आता जे मागे जे इलेक्शन झालं खासदारकीसाठी, जे लोकसभेचं जे इलेक्शन झालं, त्या इलेक्शनमध्ये पहा महाराष्ट्रात सगळ्यात कमी वोटिंग झालेलं आहे. याच्यावरून लोकांची नाराजगी तुम्हाला दिसून येते.
भाऊ, तुम्ही जर जिंकून आला निवडणुकीत तर तुमचं पहिलं लक्ष काय राहील?
पहिलं लक्ष माझं रोजगार. रोजगार देणे हा विषय खूप जवळचा आहे, कारण की रोजगार आपल्या महाराष्ट्रातनं रोजगार दुसरीकडे चाललेला आहे, त्याच्यामुळे रोजगाराचा पहिला प्रश्न. त्यानंतर जी महागाई वाढलेली आहे ती कशी कंट्रोल करता येईल, युनिट दर कसे कमी करता येईल हा प्रश्न. फक्त सिमेंट रोड बांधून होत नाही, लोकांचे जे डेव्हलपमेंट थांबलेले आहे, 572 1900मध्ये गुंठेवारी योजनामध्ये जे डेव्हलपमेंट थांबलेले आहे किंवा डेव्हलपमेंटच्या नावाखाली जे लोकांची लूट केलेली आहे, ज्या क्षेत्रामध्ये डेव्हलपमेंट नाही तिथे डेव्हलपमेंट करणे, ह्या सगळ्या विषयाकडे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं पूर्ण लोकांचं लक्ष राहील.
भाऊ, घरकुल जी योजना आहे, पंतप्रधान आवास योजना, यामध्ये तुमचं काय प्रतिक्रिया आहे की गरिबांना, जे गरीब गरीब आहे त्यांना घर मिळत नाही आहे सध्या, सबसिडी असूनही, आणि हे जे वरच्या लेवलचे लोक आहेत ते लोक साधीच हडपून घेतात, यामागे तुमची काय प्रतिक्रिया आहे?
ताई, कसं आहे, समृद्धी महामार्ग आज जेव्हा रोड जेव्हा हे झालं, डिक्लेअर झालं, तर तिथे ज्या कास्तकारांच्या जमिनी होत्या त्या कास्तकारांच्या जमिनी कोणी विकत घेतल्या हे तुम्हाला माहीत असेल. रातोरात त्यांच्या जमिनी विकत घेणे, नंतर मग समृद्धी महामार्ग इथून चालला हे कोणाला माहीत राहते? टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला माहीत राहते. त्याच्यामुळे आता तुम्ही समजू शकाल की जो काही तुमचा प्रश्न आहे त्याच्यामध्ये किती लोकांची दिशाभूल होत आहे, तिथे कोणाचे घरं होत आहे, हे सगळं तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यामुळे मी काही सांगणार नाही याच्यावरती जास्त, कारण की माझ्याजवळ ह्या लोकांची लिस्ट आलेली आहे, ते लिस्ट मी नंतर बाहेर काढणार.
भाऊ, जनतेसाठी जे खास आता विधानसभा चुनाव निवडणूक 2024 यासाठी तुम्ही खास जनतेला काय एक आव्हान द्याल?
जनतेला मी एकच आवाहन करतो की एकदा तरी तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय राजसाहेब ठाकरे यांना एकदा तरी तुम्ही चान्स द्या, हे मी सगळ्या जनतेला हात जोडून नम्रतेची विनंती करतो. साहेब बघा महाराष्ट्र कसा सुतासारखा सरळ करून दाखवतोय. जय हिंद, जय.